Hello friends, let's learn English या व्हिडिओ मालिकेत आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 50+ important English verbs in daily use with their pictures. दररोजच्या वापरातील महत्त्वाची इंग्रजी क्रियापदे. Let's learn English या व्हिडिओ मालिकेतील व्हिडिओज पाहण्यासाठी सदर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. आपण ते नक्की पहा व अधिकचा सराव करा. Let's start. SLEEP sleep. Sleep म्हणजे झोपणे. WAKE wake. Wake म्हणजे जागे होणे. CLEAN clean. Clean म्हणजे स्वच्छ करणे. WASH wash. Wash म्हणजे धुणे. WALK walk. Walk म्हणजे चालणे. JUMP jump. Jump म्हणजे उडी मारणे. FALL fall. Fall म्हणजे पडणे. TALK talk. Talk म्हणजे बोलणे. OPEN open. Open म्हणजे उघडणे. CLOSE close. Close म्हणजे बंद करणे. DRINK drink. Drink म्हणजे पिणे. READ read. Read म्हणजे वाचणे. LIFT lift. Lift म्हणजे वर उचलणे. PUT put. Put म्हणजे ठेवणे. HIT hit. Hit म्हणजे मारणे. BREAK break. Break म्हणजे तोडणे. SEW sew. Sew म्हणजे शिवणे. SING sing. Sing म्हणजे गाणे. DANCE dance. Dance म्हणजे नृत्य करणे. SMILE smile. Smile म्हणजे स्मित हास्य करणे. LAUGH laugh. Laugh म्हणजे मोठ्याने हसणे. CRY cry. Cry म्हणजे रडणे. SCREAM scream. Scream म्हणजे किंचाळणे. SWIM swim. Swim म्हणजे पोहणे. DIVE dive. Dive म्हणजे पाण्यात सूर मारणे. FLY fly. Fly म्हणजे उडणे.
SPIN spin, spin म्हणजे गरागरा फिरवणे. PLAY play, play म्हणजे खेळणे. KICK kick, kick म्हणजे लाथ मारणे. HOP hop, hop म्हणजे लंगडी घालणे. SKIP skip, skip म्हणजे दोरीवरच्या उड्या मारणे. SWING swing, swing म्हणजे झोके घेणे. DIG dig, dig म्हणजे खोदणे. STRETCH stretch, stretch म्हणजे ताणणे. BEND bend, bend म्हणजे वाकणे. FLOAT float, float म्हणजे तरंगणे. DRIVE drive, drive म्हणजे गाडी चालवणे. CLIMB climb, climb म्हणजे चढणे. SLIDE slide, slide म्हणजे घसरत जाणे. HELP help, help म्हणजे मदत करणे. FIGHT fight, fight म्हणजे लढणे. PULL pull, pull म्हणजे खेचणे. PUSH push, push म्हणजे ढकलणे. SELL sell, sell म्हणजे विकणे. BUY buy, buy म्हणजे विकत घेणे. WIN win, win म्हणजे जिंकणे. LOSE lose, lose म्हणजे हरणे. THINK think, think म्हणजे विचार करणे. DREAM dream, dream म्हणजे स्वप्न पाहणे. WATCH watch, watch म्हणजे पाहणे. HUG hug, hug म्हणजे मिठी मारणे. CARE care, care म्हणजे काळजी घेणे. BLINK blink, blink म्हणजे डोळे मिचकावणे. CLAP clap, clap म्हणजे टाळ्या वाजवणे. WHISPER whisper, whisper म्हणजे कुजबुजणे. LEARN learn, learn म्हणजे शिकणे. Let's revision. चला करूया उजळणी. रीड वाचणे, बेंड वाकणे, क्लीन स्वच्छ करणे, केअर काळजी घेणे, बाय विकत घेणे, क्लॅप टाळ्या वाजवणे, क्लाइंब चढणे, क्राय रडणे.
ब्लिंक, डोळे मिचकावणे. ब्रेक, तोडणे. क्लोज, बंद करणे. डान्स, नृत्य करणे. डिग, खणणे. डाईव्ह, सूर मारणे. ड्रीम, स्वप्न पाहणे. ड्रिंक, पिणे. ड्राईव्ह, गाडी चालवणे. फॉल, पडणे. फाईट, भांडण करणे. फ्लोट, तरंगणे. फ्लाय, उडणे. हेल्प, मदत करणे. हिट, मारणे. हॉप, लंगडी घालणे. हग, मिठी मारणे. जंप, उडी मारणे. किक, लाथ मारणे. लाफ, मोठ्याने हसणे. लिफ्ट, वर उचलणे. लूज, हरणे. ओपन, उघडणे. प्ले, खेळणे. पुल, खेचणे. पुश, ढकलणे. पुट, ठेवणे. स्लीप, झोपणे. स्क्रीम, किंचाळणे. सेल, विकणे. स्यू, शिवणे. सिंग, गाणे. स्किप, दोरी उड्या मारणे. स्लाइड, घसरत जाणे. स्माईल, स्मितहास्य करणे. स्पिन, गरागरा फिरवणे. स्ट्रेच, ताणणे. स्विम, पोहणे. स्विंग, झोके घेणे. टॉक, बोलणे. थिंक, विचार करणे. वेक, उठणे. वॉक, चालणे. वॉश, धुणे. वॉच, पाहणे. व्हिस्पर, कुजबुजणे. विन, जिंकणे. लर्न, शिकणे. Thank you.